नाही. मग हा माणूस हा माणूस बीजेपीचा
कोण आहे? हा I T वाला आहे,
I T I T वाला आहे हा.
I T sale सांभाळतो अख्खा उरणचा.
बीजेपीचा I T वाला आहे. हा.
हा बोलला मी बिल्डिंग मध्ये वर जाऊन आलो, मी नाश्त्याचा कॉन्ट्रॅक्टर आहे. याच्याकडे नाश्त्याचा कॉन्ट्रॅक्ट आहे असेल तरी असेल तरी तो वरती जाऊ शकत नव्हता.
नाश्त्याचा कॉन्ट्रॅक्टर नाहीच आहे आज. काय काय नाव तुमचं? काही जरा एक मुलाला विचारून नाही, त्याला सोडू नका,
यांना नाश्त्याचा कॉन्ट्रॅक्टर असला तरी तो वर कसा गेला?
त्याला थांबून ठेवा जोपर्यंत.
हे पोलीस खूप सरळ आहे.
चुकीचं आहे, चुकीचं आहे, पण असं व्हायलाच नाही पाहिजे ना.
त्याला घेऊन या समोर.
त्याला कॉन्ट्रॅक्ट अहो त्याला गाडीत बसवला,
एवढे एवढी यंत्रणा असताना माणूस जायलाच नाही पाहिजे.
त्याच्या सगळ्या वस्तू
अहो त्याला गाडीत बसवला, तो गाडीत बसवला गेला असेल ना, तो वरती काय ठेवून आला
काही ऑब्जेक्शन घेऊ नका. हे निवडणूक ऐका,
गेला म्हणजे मग हे चुकीचं आहे ना.
तो वरती काय ठेवून आला असेल तर काय माहित आहे?
ऐका, पोलीस असं छाती ठोक सांगतो, चुकीचं काही करणार नाही.
मग का गेला तो आत?
अहो
ऐकून घ्या, त्यांना ज्यांना ऐकात दिले त्यांना सुद्धा त्यांनी अलाव पाहिजे.
अहो माझ्याकडे पण I card आहे.
मुलानी साहेब, मॅडम ऐका ना, मुलानी साहेब, एवढा गोंधळ झाला, तो सिंपल आहे.
हा कोण नेला माझी विनंती आहे का तुम्हाला I card आहे, पण साडे नऊ ला तहसीलदार बोलवा.
त्यांना इथं समोर उभा करा. अहो पण त्यांना इथं उभा करा, त्यांची तुम्ही सगळी
अहो
तो का गेला पण?
धमकी देऊ शकता का?
तो जायलाच नाही पाहिजे.
तुम्हाला मी सांगते, एक मिनिट एक मिनिट सांगते.
जायला नाही पाहिजे असं कसं जायलाच नाही पाहिजे.
काही अ,
एवढे सगळे तुम्ही यंत्रणा असून
वरती काल रात्री सील केलाय वरचा लिफ्ट लिफ्ट आणि बिल्डिंग त्या आतमध्ये स्टेअरकेस सुद्धा.
आता तुम्हाला ऐकवलं मी तहसीलदार जरा
कसा काय जातो नाश्त्याचा कॉन्ट्रॅक्टर आतमध्ये?
या बोलवून त्यांना, या बोलवून. आम्हाला काय वाटलं त्याच्या
नगरपालिका साहेब, ते मांडलकरला कॉन्ट्रॅक्टर दिलेला आहे
खोटा नाटक करता साले चोर,
त्याच्यापैकी
का?
निवडणूक घेऊच नका, डिक्लेअर करून टाका ना मग.
आता पिशवीत नाही त्याची
हरामखोर साले.
कशाला पाहिजे?
नाश्त्याची.
ते आतमध्ये येऊ शकतात का?
पिशव्या इथं
पोलीस दलाली करतात, दलाली.
हा
पिशव्या इथं ठेवल्या होत्या, पिशव्या आतमध्ये नेल्याच नाही, नाही नेल्या.
अहो ऐका ना तहसीलदार साहेब, आम्हाला तुमच्याकडनं काही नाही, मला काय शंका आहे, तो I T सेलचा माणूस आहे, तो वर गेला होता,
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट माझ्याकडे द्या.
बाकीचे चला ना बाजूला.
गेलेला आहे वर, आता तो परत खाली बघ या त्याच्यावरती चेक करू.
अहो तहसीलदार साहेब, तो वर कसा जाऊ शकतो?
आणला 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 बोलायला
तो वर कसा जाऊ शकतो? वर
गेलाय ना वर, तोच बोलताय ना.
अहो वर गेला ना वर, आणि त्यांनी पोलिसांच्या हातात द्यावा ना.
पोलिसांच्या हातात द्यावा ना.
कॉन्ट्रॅक्टर कसा वर येतो?
तोच बोलला वर गेलो मी.
असं काय चालेल सर, मग कशाला घेता?
अहो त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, तो वर कसा आला?
निवडणूक निर्णय अधिकारी तसं आम्ही वागणार.
वर कसा आला? वर कसा आला तो?
त्याला I card दिलंय, काही ऑब्जेक्शन घेऊ नका.
वर कसा आला साहेब?
मी I card, मला I card दिलं, मी जाऊ वर, जाऊ सर.
आम्हाला वॉशरूमला जाऊन नाही दिलं, वॉशरूमला.
तुला साडे नऊ वाजता तुला मीच अडवणार.
हा, मग त्याला आधी का सोडलात मग?
अरे ते.
maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.